गोदावरी नदीला पूर आलेला होता आणि या पुरामध्ये कवडगाव थडी येथील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. आता हे कापूस उत्पादक शेतकरी आहेत, त्यांच्या कापसाचं प्रचंड नुकसान झालं आहे. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत कशा पद्धतीने या पुरामुळं या पिकाचं नुकसान झालं आहे, कशामुळं नुकसान झालं आहे, कसं नुकसान झालं आहे.
आता हे गोदावरीला पूर आला, गोदावरीला पूर आला म्हणून हे कापूस गोदावरीच्या पुराच्या आधी इतका हिरवा होता हे की भयंकरच कापूस आलेला होता.
उरी बघा,
पावसाने एवढी काय आमची हे झाली नाही हानी, पण या गोदावरीच्या पाण्याने इतकी हानी झाली, जिथं थैलीला 10 क्विंटल 15 क्विंटल उतार यायचा तिथं 2 क्विंटल होत नाही आता. इतकी नुकसान झाली परिस्थितीची. याला ह्या कापसाला खर्च आलेला आहे जवळजवळ 1 लाख रुपये 2 हेक्टरला. तर याच्यापासून काय काय करावं आता आम्ही, कसं करायचं हे प्रश्न आमचा दिलदारी आता आम्ही.
काहीच उत्पन्न निघणार नाही का तुमच्या ह्याच्यातून?
काहीच नाही. हे बघ बोंड साळलेला, हे बघ बोंड तोडून दाखवतो, हे बघ हे बोंड, हे पाणी, हे बघ हे पाणी निघायला लागलं ह्याच्यात. ह्याच्यापासून काय करावं आता, काय कळायना ना आम्हाला एवढं हे.
काय अपेक्षा आहेत सरकारकडून?
सरकारकडून काय आता अपेक्षा आहे, हेक्टरी द्यावा त्याने 1 लाख रुपये मदत, लाख रुपये देऊन बी पुरणार नाही ना हे. काय करावं, हे बघ बोंड साळलेलं हे. मुलगा एक शिकायला, आता शिकायला मुलगा आहे, त्याची काय परिस्थिती आता, ते ती ती शिकतोय पण ते इकडं नुकसान झाले म्हणून त्याचा इकडंच लक्ष लागलेलं आहे.
उरी बघा, उरी
शिक्षणाला पैसा पाहिजे, आता कुठून घालायचा, कुठून काय करायचं, हे प्रश्न मोठा पडला आता. लोकांचं कर्ज आहे 5-6 लाख रुपये, हे कशाने फेडायचं, हे प्रश्न मांडावं लागेल आता, कसं करावं म्हणून.
बोलू एक मिनिट. आज आम्ही इथं कवडगाव या ठिकाणी परमेश्वरराव तौर यांच्या शेतात आलेलो आहे. या ठिकाणची 5 एकर बागायती शेती होती, पण या बागायती शेतीमध्ये कापसामध्ये आतापासून यांनी जवळपास 1.5 ते 2 लाख रुपये यांचा खर्च झाला व ऐन टायमाला ज्या टायमाला कापूस फुटाच्या वेळात आलेली पूर्ण खर्च 100% झालेला आहे. त्या ठिकाणी ह्यांना या 5 एकरामध्ये जवळपास 100 क्विंटल कापूस झाला असता, म्हणजे कमीत कमी यांचा 8 लाख रुपयाचा या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. यांच्यापुढे आता असा गंभीर प्रश्न उपस्थित राहिला आहे की हे मुला शिक्षण कसं करायचं किंवा सावकार देणं कसं करायचं किंवा बँकेचं कर्ज कसं फेडायचं, हा मोठा प्रश्न यांच्यासमोर उभा राहिलेला आहे. तर ह्यासाठी या गावातील हे शेतकरी जे आहेत या ठिकाणी उपोषणाला बसले. त्यांची अशी मागणी आहे की 2 पंचनामे करण्यात यावेत. पहिला पंचनामा असा करण्यात यावा की जे शेतकरी गंगेच्या कडेला आहेत व त्यांचे पुरामुळं जे नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणी त्यांना हेक्टरी 1,30,000 रुपये असं अनुदान देण्यात यावं, अशी या शेतीतल्या शेतकऱ्याची मागणी आहे. व तसेच गावातलं जे काय यांचं घर घर गेलेत पूर्ण पाण्यामध्ये, तर सरसकट यांच्या घराला जवळपास 2-2.5 लाख रुपये असं शासनाने द्यावं अशी यांची मागणी आहे. तर या शेतकऱ्यासमोर सध्या शैक्षणिक खर्च आहे, बँकेचं कर्ज आहे, तसेच सावकाराचं कर्ज आहे व शेतीला झाला खर्च आहे. या सगळ्या ह्याच्यातून हा शेतकरी मुटकुडा आलेला आहे व शेतकरी हा आज अतिशय मानसिकतेने खचलेला आहे व त्याला आधार द्यायसाठी शासनाने काहीतरी ठोस उपाययोजना करण्याची गरज आहे, अशी या शेतकऱ्याचं मनोगत आहे. तरी शासनाने या ठिकाणी पंचनामे अलग करून जे काय गोदाकाठचे शेतकरी तर त्यांसाठी वेगळी मदत द्यावी व जे शेतकऱ्याचं बाकी झालेलं नुकसान यांना वेगळं अनुदान द्यावं, अशी त्या शेतकऱ्याची मागणी आहे.